नमस्कार माझ्या शेतकरी मित्र बांधवांनो, Kisan Knowledgeable या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आशा करतो तुम्ही सर्वजण चांगलेच असाल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आणि इम्पॉर्टंट होणार आहे, खास करून माझ्या महाराष्ट्रातील शेतकरी बळीराजांसाठी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझ्या बळीराजा शेतकऱ्यासमोर अनेक संकटे आहेत, खूप समस्यांना माझ्या बळीराजाला सामोरं जावं लागतं. त्यातील काही प्रमुख विषयावर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेतकरी बळीराजांपर्यंत शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आजच्या घडीला शेतकऱ्यांना, माझ्या बळीराजाला शेती करणं परवडत नाही आहे, कारण शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढत आहे. खते, बियाणे यांच्या किमती दिवसेंदिवस वाढत आहे. त्या मानाने शेतकऱ्यांच्या पिकाला बाजारभाव मिळत नाही. परिणामी शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतो. त्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत आणि कर्जबाजारी होत आहेत मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो, आजच्या घडीला ग्लोबल वॉर्मिंगमुळे निसर्गाचे वातावरण बदललेलं आहे आणि या निसर्गाच्या संकटामुळे शेतीमधून माल काढणं खूप अवघड शेतकऱ्यासाठी झालेलं आहे. मित्रांनो, नैसर्गिक संकटाचा खूप मोठा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. कधी अतिवृष्टी, कधी गारपीट, कधी अवकाळी पाऊस, तर कधी चक्रीवादळ अशी अनेक संकटांना माझ्या शेतकरी बळीराजाला सामोरं जावं लागत आहे. या संकटांमुळे शेतकरी उद्ध्वस्त होताना दिसत आहे मित्रांनो. आणि शेतकरी उद्ध्वस्त होत असताना सुद्धा सरकारकडनं कोणत्याही उपाययोजना माझ्या शेतकरी बळीराजासाठी केल्या जात नाहीत मित्रांनो. आश्वासनं तर खूप दिले जातात, पण मदत कोणीही करायला तयार नाही मित्रांनो. वाऱ्यावर सोडून दिलेलं आहेत माझ्या शेतकरी बळीराजाला. सोबतच मित्रांनो, सरकार आणि राजकीय लोकांचा शेती क्षेत्राला किंवा शेतकऱ्यांना असणारा पाठिंबा कमी होताना दिसतोय मित्रांनो. कारण त्यांचं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होत चाललं आहे आणि आपलं फोडाफोडीचं राजकारणामध्ये ते इतके व्यस्त झाले आहेत. महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती तर माझ्या संपूर्ण बळीराजा शेतकऱ्यांना माहिती आहे. त्यांच्या शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे मित्रांनो. शेतकऱ्यांच्या हिताची धोरणं राबवली जात नसल्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. त्यांचा देखील शेतकरी परिणाम, त्याचा देखील शेतकऱ्यावर, माझ्या बळीराजावर परिणाम होताना दिसत असल्याचे तज्ज्ञ डॉक्टर अजित नवले साहेब म्हणाले आहेत. सोबतच मित्रांनो, खूप महत्त्वाचं म्हणजे शेती ही कॉर्पोरेट कंपन्यांच्या ताब्यात देण्याचा प्रयत्न केला जात आहे मित्रांनो. या संदर्भात एक उदाहरण म्हणजे केंद्र सरकारने आणलेले 3 कृषी कायदे. तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, 1-2 वर्षापूर्वी पंजाब, हरियाणा, राजस्थानच्या शेतकऱ्यांनी 1.5 ते 2 वर्षापर्यंत रोडावरती आंदोलन केलं आपल्या हक्कासाठी मित्रांनो.
तेव्हा केंद्र सरकारला झुकावून तो 3 कृषी कायदे परत घ्यावे लागलेत. मित्रांनो, हे सरकार शेतकऱ्यांचं माझं बळीराजाचं कैवारी नसून हे कॉर्पोरेट कंपन्यांचं आणि उद्योगपतींचं, अदानी अंबानींचं सरकार आहे मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो, एखाद्या वर्षी माझा शेतकरी बळीराजा निसर्गाशी दोन हात करून, कष्ट करून, रात दिवस राबून एखाद्या वर्षी चांगलं पीक मिळालं तर त्या पिकाला, शेतमालाला योग्य तो दर मिळत नाही मित्रांनो. त्यामुळे शेतकरी संकटात आहे. त्यामुळे शेतकऱ्याला च्या मालाला किमान आधारभूत किंमत MSP दर संरक्षण देण्यात यायला पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्याचा तोटा होणार नाही मित्रांनो. सोबतच मित्रांनो, माझ्या शेतकरी बळीराजासमोर खूप मोठं अडचण असते ती सिंचनाची. सिंचनाच्या अपुऱ्या सुविधा हे देखील शेतीसमोरील खूप मोठं संकट आहे मित्रांनो. अनेक ठिकाणी पाण्याच्या योग्य त्या सुविधा नसल्याने शेतीला खूप मोठा फटका बसतो. उत्पादनामध्ये सुद्धा कमी प्रमाणात उत्पादन होतं. ज्या वेळेस पिकांना पाण्याची गरज असते तेव्हा जर पाणी मिळत नसेल मित्रांनो, तर माझ्या शेतकरी बळीराजाच्या तो आलेला तोंडीघास जर निसर्गावर अवलंबून असलेलं पीक लागवड शेतकऱ्यानं केली असेल आणि निसर्गाच्या पाण्यावरती अवलंबून असेल तर मित्रांनो, ऐन वेळेस पिकाच्या शेवटच्या वेळेस जर पाण्यानं निसर्गानं साथ सोडली तर इतके कष्ट केलेले संपूर्ण वाया जातात. माझ्या बळीराजाच्या तोंडी आलेला घाससुद्धा काढून टाकावा लागतो. त्यासोबतच मित्रांनो, शेतीसाठी योग्य प्रकारची वीज पुरवठा होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. पण सध्या अनेक ठिकाणी कमी दाबाचा आणि लोडशेडिंगचा खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे वीज पुरवठा होत नाही. त्याचा शेती पिकांना खूप खूप मोठा फटका बसत असतो मित्रांनो. याकडेही सरकारनं लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो, तापमानवाढ हे सुद्धा शेतीसमोरील खूप मोठं संकट आहे. मी मगाशी बोललो मित्रांनो त्याप्रमाणे ग्लोबल वॉर्मिंग, तापमानवाढ यामुळे शेती क्षेत्रात, शेती पिकावर खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम होत आहे मित्रांनो. हवामानातील बदलामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना खूप मोठा फटका बसत आहे. या संकटाचा सुद्धा सामना करण्यासाठी योग्य ते धोरण सरकारकडून, राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून राबवणं गरजेचं आहे मित्रांनो. सोबतच मित्रांनो, 100% शेती पिकांना हमीभाव मिळायलाच पाहिजे. त्यासाठी मित्रांनो, राज्य सरकार, केंद्र सरकारकडून मुख्य काही धोरणं आखले गेली पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, सध्या देशात 4 ते 5% पिकांनाच हमीभाव असतो, मात्र इतर पिकांना हमीभाव मिळत नसल्याने शेती तोट्यात जात आहे मित्रांनो. आणि माझ्या शेतकरी बळीराजाला शेती करणे परवडत नाही आहे. सोबतच मित्रांनो, रस्ता, पाणी, वीज या शेतीसाठी लागणाऱ्या मूलभूत प्रश्नांकडे सरकारनं दुर्लक्ष करायला नको मित्रांनो. याकडे लक्ष दिलं पाहिजे सरकारने मित्रांनो. हे मूलभूत प्रश्न सुटणे खूप गरजेचं आहे मित्रांनो.
हे तिन्ही घटक शेतीसाठी अत्यंत गरजेचे असतात मित्रांनो. त्यासोबतच शेतीसाठी चांगले रस्ते, योग्य प्रकारच्या पाण्याची सुविधा करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे हे प्रमुख 10 संकटे माझ्या शेतकरी बळीराजासमोरील आजच्या व्हिडिओमध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.